मग त्याच प्रकारचा प्रसंग यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण, ब्राह्मण कुळामध्ये जन्म आहे, पण हा गुणनिधी ज्यावेळेस त्यांच्या पोटाला आला, हा गुणनिधी नको त्या मित्रांच्या सहवासात गेला. आई बिचारी घरी शांत होती. आई करणार तरी काय हो, लेकरांचे सगळे गुन्हे माफ करते ती आई असते. वडिलांनी दहा जरी वेळेस मारलं तरी दहा वेळेस वडिलांच्या समोर येऊन लेकराला मारू नका म्हणणारी ती आई, त्या गुणनिधीची आई सुद्धा अशी होती, बाळा अरे पाप करू नकोस, तुझे वडील निष्ठावंत ब्राह्मण आहेत, चार खेड्यांमध्ये आसपासच्या आसपासच्या आपलं नाव आहे, ते यज्ञ करायला गेलेले आहे, एक निष्ठावंत ब्राह्मण म्हणून हा समाज त्यांच्याकडे पाहतोय. बाळा मी तुला हात जोडते, अशी कामं तू करू नकोस. आणि असं म्हटल्याबरोबर तो गुणनिधी आईला रोज एके दिवशी आईच्या अंगावर गेला आणि आईला म्हणू लागला, असेल ते पैसे मला आत्ताच आहे. जुगार खेळू लागला. आणि जुगार खेळता खेळता यज्ञदत्तांनी ज्या पूजेमध्ये ज्या ग्रही ज्यांनी पूजा केली त्यांना जी अंगठी दिली ती अंगठी या गुणनिधीने घरून चोरून नेली आणि जुगारावरती लावली. समोरचा मुलगा जो या गुणनिधी सोबत जुगार खेळणार आहे त्याने ही अंगठी जिंकली आणि तो घरी घेऊन आला. आणि ज्या घरी ती पूजा चालू आहे त्याच घरी यज्ञदत्ताचे वडील. यज्ञदत्ताने पाहिलं, ही अंगठी तुझ्याकडे आली कशी? तू चोर आहेस, तू माझी अंगठी घेतलेली आहेस. नाही, ही मी चोर नाही आहे, मी चोर नाही आहे, ऐका माझं. त्या घरची मंडळी म्हणू लागली, आमचा मुलगा चोर नाही आहे. तेव्हा त्याला कळालं की हे गुणनिधीचे वडील आहेत. त्यांनी सांगितलं, मी चोर नाही आहे, आत्ताच तुमच्या मुलानं ही अंगठी जुगारावरती लावली आणि ती अंगठी मी जिंकली. एवढा शब्द ऐकल्याबरोबर यज्ञदत्तांना राग आला, अंतःकरण द्रवीभूत झालं, डोळ्यातून अश्रुवांच्या धारा लागल्या की मी आतापर्यंत एवढी सत्कर्म केली पण माझ्या पाठीमागे अशी कार्य करत. रडू लागला. त्या मुलाने गुणनिधीने घरामध्ये वस्त्र ठेवली नाहीत, घरात भांडे ठेवले नाहीत, धन नाही, द्रव्य नाही, आतापर्यंतची पूजा सामग्री नाही आहे. यज्ञदत्त घरी गेले आणि पत्नीला पत्नीला विचारलं, का ग महिला मंडळ, आपण सुद्धा या कथेच्या माध्यमातून साक्षात गुरुमाईचा संदेश आहे असं तुम्ही समजा की लेकरू चुकत असताना लेकराची कुठलीच चूक लपून ठेवू नका. उद्या चालून ती चूक मोठी झाली की ती आपल्यावरच येऊन पडणार.
ज्यावेळेस भगतसिंगाला फाशी देण्यात आली, आदल्या दिवशी विचारलं, भगत तुझी काय इच्छा आहे सांग, उद्या मरायचंय. भगतसिंग सांगतात, माझ्या आईला बोलवा. आईला बोलवल्यानंतर भगतसिंग म्हणतात, आई आता उद्या मी या विश्वाचा अखेरचा निरोप घेणार आहे, तू उद्या रडायचं नाही. तुला रडताना बघून ते इंग्रज अधिकारी हसतील आणि माझं मरण माझ्या देशासाठी आहे, माझ्या मातृभूमीसाठी आहे आणि एका देशभक्तासाठी, तद्वत एका भारतभूमीमध्ये जन्माला आलेल्या एका स्वतंत्र वीराच्या मरणाला हसणारे इंग्रज अधिकारी हे पाहणं मला साहजिक सहन होणार नाही आई. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणतो, प्रत्येक जन्मामध्ये तू माझी आई हो आणि मीच तुझा मुलगा हो. देशाबद्दल स्वाभिमान असणारे हे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू एका जेल जेलमध्ये एक आई लेकराला भेटायला जाते आणि भेटायला गेल्यानंतर चोरी करणारा मुलगा चोरी करता करता एका घरी त्याने दरोडा टाकला आणि त्या घरच्या मालकाला त्याने जागेवर ठार केलं. ठार केल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली. त्या फाशीच्या शिक्षे दिवशी आई आदल्या दिवशी त्याने आईला बोलवलं, सांगितलं जेलर साहेबांना, आईला बोलवा, मला आईला बघायचंय, मी उद्या मरणार आहे. आई समोर आल्याबरोबर अंतकरण द्रवीभूत झालेला, अंतकरणामध्ये अंतकरणामध्ये तो द्रवीभूत झालेला साठा तसाच ठेवला आणि समोर असणाऱ्या आईला ज्यावेळेस आईला बघितल्याबरोबर आईच्या अंगावर मारून धावून आला आणि आल्याबरोबर आईने त्याला मारताना येताना पाहून दोन चापटा वाजवल्या आणि वाजवल्यानंतर म्हणू लागला, आई आई वयाच्या चौथ्या वर्षी ज्यावेळेस चौथीला असताना मी शाळेमध्ये एकाचा पेन्सिल बॉक्स चोरून आणला, त्यावेळेस जर तू अशी चाड दिशी मला चापड दिली असती तर आज मला फाशी होत नव्हती आई. आज कुठंतरी तू कमी पडलीस ग आई, आणि म्हणून तुझ्या डोळ्या देखत आज तुझ्या मुलाला फासावर चढायची वेळ आली. आणि म्हणून सज्जनांनो, आजची लेकरं संस्कारिक व्हावी. ज्या छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य सांभाळलं, अठरा पगड जाती एकत्र घेऊन ते चालले, पण आजच्या या काळामध्ये घरातले आई वडील सांभाळणं कठीण झालेलं. हे कथाकारांचं सांगण्याचं काम, हे सांगणं याच्याकरताच आहे, ही गुणनिधीची कथा याच्याकरताच आहे की या हिंदवी या भारत देशामध्ये ही संस्कृती टिकून ठेवायची आपल्याला. या मराठमोळ मातीचा स्वाभिमान जर टिकून ठेवायचा असेल तर आजच्या काळामध्ये संस्कार महत्वाचे आहेत. सज्जनांनो, संस्कार तुम्ही किती शिकला त्याला महत्व नाही, तुम्ही शिकलेल्या अभ्यासामध्ये तुमचं आचरण कसं आहे हे महत्वाचं आहे.